सीके मदे है। सीके मराठी स्वागत आहे लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला सगळ्यात जास्त जागा मिळतील आणि ही महाराष्ट्रात विधानसभेला भाविका सगळीच सरकार येणार असल्याची नांदी असेल असा विश्वास रोहित आरार पाटील यांनी व्यक्त केला राष्ट्रवादी शिवसेना फोडाफोडीचा रोष हा या राज्यात नक्कीच लोकांमध्ये आहे ते या लोकसभा निवडणुकीत नक्कीच दिसून येईल त्याचबरोबर बारामतीमधून सुप्रिया सुळेस विजयी होतील असा देखील विश्वास रोहित आर आर पाटील यांनी व्यक्त केला तासगाव तालुक्यात अंजनी या आपल्या गावी रोहित आर आर आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला त्यावेळी ते, ते बोलत होते मतदानाचा हक्क बजावलेला आहे यावेळेला प्रचाराच्या निमित्ताने अनेक ठिकाणी अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही गेलो आणि लोकांच्यामध्ये गेल्यानंतर असलेल्या शासनकर्त्यांच्या बाबतीत लोकांच्यामध्ये रोष दिसतो आहे आणि लोक कुठेतरी ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल शिवसेना असेल जे पक्ष फोडले गेले विरोधात कुठेतरी येऊन एकत्रितपणाने मतदान करतील असं लोकांशी चर्चा केल्यानंतर लोकांशी बोलल्यानंतर जाणवतं आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की महाविकास आघाडी चांगल्या प्रमाणात जागा लोकसभेला महाराष्ट्रामध्ये काढेल आणि त्याची नांदी अशी ठरणार आहे की विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे सांगली तर आपल्याला काय वाटतं की अपक्ष उमेदवारांनी बंडखोरी केली होती आता त्यामध्ये विषय असा आहे की काही वाद हे मिटवले गेले पाहिजे होते चर्चेतून पण त्याच्यावरती चर्चा कुठेतरी कमी पडली असा त्याचा अर्थ होतो आहे आता जे काही समज असतील गैरसमज असतील त्यातून ही निवडणूक तिरंगी उभी राहिली पण आम्ही सगळे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये आम्ही ताकद लावण्याचा प्रयत्न केलेला लोकसभा निवडणुकीत आतापर्यंत आपण काँग्रेसला मतदान करत होतात विशाल पाटील असतील किंवा त्यांचे बंधू असतील मात्र आता तसे राहिलेलं नाही आहे विशाल पाटील स्वतः पक्ष उभे राहिलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस गेल्या अनेक वर्ष एकत्र होतात एकंदरीतच काय वाटतं या गणिताचा फायदा नेमका कोणाला होईल नाही एक विषय असा आहे की महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार आमच्यासमोर देण्यात येईल त्याचं काम आम्ही करू अशा पद्धतीचं भूमिका आम्ही त्यावेळेस घेतली होती आता महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रावर पाटील यांना दिलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी आमच्या मतदारसंघामध्ये पैलवानांचं काम केलेलं आहे नाही मला असं वाटत नाही द्विधा मनस्थिती झाली वसंतदादांचे उपकार निश्चितपणाने सांगली जिल्ह्यावरती महाराष्ट्रावरती फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता पक्षादेश म्हणून महाविकास आघाडीकडून जो आदेश आम्हाला आला, आला। त्या पद्धतीनं काम आम्ही केलं बारामतीतल्या राजकीय काय बोला तर काल अजित पैसे आरोप पवार आता काही व्हिडिओज येतात आम्ही ते बघितले त्याच्या बाबतीत काही आरोप होत आहेत पण मी बारामतीला गेलो होतो मी निरा या ठिकाणी गेलो होतो पवारसाहेबांबरोबर आम्ही सभा केली वेगवेगळ्या ठिकाणाहून वेग माहिती घेतली तर आदरणीयताई मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत असा अंदाज वर्तवला जातो आहे शिरूरमध्ये पण तुम्ही प्रचार केला शिरूरचं मतदान तेरा तारखेला आहे आता आज सात तारीख आठ नऊ दहा अकरा आम्ही पक्षाचे बरेच लोक शिरूरला असणार आहे नगरला असणार आहे आणि त्या दोन्ही सीटची परिस्थिती अत्यंत चांगली आहे अमोल कोल्हेंच्या पाठीमागं तिथला जनादार फार मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे निलेशजी लंकेंच्या पाठीमागं तिथला जनादार फार मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे एकंदरीत महाविकास आघाडीचे उमेदवार जिथं जिथं उभा आहे तिथं तिथं प्रतिसाद चांगला मिळतो आहे मला असं वाटत नाही वी ते वीस तारखेपर्यंत विश्रांती घेतील आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी विधानसभेचं प्लॅनिंग चालू केलेलं आहे विधानसभेला जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडी सरकार म्हणून कशा येतील याच्या तयारीला आदरणीय साहेब लागलेले आहेत आणि त्याप्रमाणे लोकसभेची काही समीकरणं साहेबांनी मांडली होती आता त्या आम्ही ज्या पद्धतीने साहेबांशी चर्चा करतो आहे हो साहेब विधानसभेच्या बाबतीतसुद्धा अत्यंत पॉझिटिव्ह असून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महाविकास आघाडीचं सरकार असेल असासुद्धा सुद्धा विश्वास त्यांनी आम्हाला दिलेला आहे